मोजे टूनकी गावातील आंदोलनाला विविध क्षेत्रातील मान्यवरांचा पाठिंबा. मोजे टूनकी, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मोजे टूनकी गावातील सुरू असलेल्या आंदोलनाला आज विविध क्षेत्रातील मान्यवरांनी भेट देत आपला पाठिंबा जाहीर केला. यावेळी ग्रामपंचायत सदस्य बाळा पाटील जाधव शिवूर, वाल्मिक जाधव, पत्रकार सौरभ जाधव, पत्रकार गोरख महाले, गोकुळ वेताळ, दीपक सानखुरे, संकेत बोर्डे तसेच कामगार नेते आप्पासाहेब भागवत पाटील हे विशेष उपस्थितीमध्ये होते. या आंदोलनाला मोठ्या प्रमाणावर गावकरी, महिला व पुरुष वर्गाने हजेरी लावून भक्कम पाठिंबा दर्शविला. तालुका व जिल्हा पातळीवरूनही लोकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून एकात्मता व्यक्त केली. हिंदवी न्यूज प्रतिनिधी अक्षय ढोले.
नमस्कार, हिंदवी न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण आलेलो वैजापूर तालुक्यातील टूनकी या गावामध्ये. या गावामध्ये अनोखा असं उपोषण चालू आहे. हे उपोषण स्मशानभूमीमध्ये चालू आहे आणि या उपोषणाला बसलेले आहेत अजय पाटील साळुंके. यांनी आत्ताच बीड येथे एकशे अठ्ठ्याऐंशी गावासाठी पाण्याचा जो प्रश्न होता त्या प्रश्नासाठी उपोषण केलं होतं आणि त्याच उपोषणा ते हद्दपार होते त्यावेळेस त्यांनी उपोषण केलं होतं आणि आज ते त्यांच्या गावामध्ये शेतकऱ्याच्या मागण्या आहे त्या मागण्यासाठी उपोषणाला बसलेले आहेत. आपल्यासोबत अजय पाटील यांच्यासोबत आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया.
या ठिकाणी शेतकऱ्याला सरसकट कर्जमाफी व्हावी, ओला दुष्काळ जाहीर व्हावा आणि शासनाने जी या ठिकाणी रक्कम जाहीर केलेली आहे कोरडवाहू साठी अठरा हजार काही रुपये, तसेच बागायतीसाठी सत्तावीस हजार रुपये आहे, अठ्ठावीस हजार असे काही रुपये, तर या ठिकाणी ही मदत या ठिकाणी कमी झालेली आहे. परंतु तरी देखील ती सरसकट तरी दिली पाहिजे आणि ती दिवाळीच्या आत या ठिकाणी दिली पाहिजे. आणि ज्यांचे शेत या ठिकाणी वाहून गेलेले त्यांच्यासाठी या ठिकाणी जी रक्कम दिलेली ती देखील त्याचे कोणाचं शेत या ठिकाणी वाहिलेलं आहे, खंगाळलेलं आहे, खंगाळ पडलेलं आहे, तात्काळ त्या ठिकाणी पंचनामा करून ती रक्कम देखील तात्काळ वितरित झाली पाहिजे. कारण त्या शेतकऱ्यांना पुन्हा या ठिकाणी दुसरं पीक घ्यायचं आहे, त्याच्यामुळे ती जमीन पूर्ववत तात्काळ झाली पाहिजे. तसेच या ठिकाणी आज कांद्याची अशी परिस्थिती झालेली आहे की सहाशे रुपये सातशे रुपये क्विंटल कांदा चाललेला आहे. त्यामुळे एक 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 क्विंटलला एक हजार रुपये या ठिकाणी खऱ्या अर्थानं अनुदान दिलं पाहिजे. जसं पूर्वी दोनशे रुपये अनुदान दिलं होतं पाठीमागं, तसं हजार रुपये अनुदान या ठिकाणी दिलं पाहिजे. अशा या आणि तसेच या ठिकाणी पूल, रस्ते हे सर्व या ठिकाणी खंगाळलेले आहे, त्यांचा त्याची पाहणी करून तात्काळ या ठिकाणी ते पूल करण्यात यावे. तसेच अनेक पूल या ठिकाणी कमी उंचीचे असल्यामुळे गेल्या म्हणजे दोन दोन तीन तीन दिवस संपर्क या ठिकाणी गावाचा तुटलेला आहे, दुसऱ्या गावाशी दळणवळणाचा या ठिकाणी संपर्क तुटलेला, त्यामुळे त्याची देखील उंची वाढवण्यात यावी. तसेच प्रत्येक गावामध्ये या ठिकाणी पाणी घुसलेलं आहे, त्यामुळे या ठिकाणी दगडी ज्या नदीकाठचे जे गाव आहे ते दगडी भिंतीचं काम त्या पूर संरक्षण भिंत त्या ठिकाणी झाली पाहिजे, असे या ठिकाणी विविध मागण्या आहेत. तसेच या ठिकाणी आपण गोमातेला राज्यमातेचा ग गाईला या ठिकाणी रा राज्यमातेचा या ठिकाणी दर्जा दिलेला आहे, परंतु ते अनुदान या ठिकाणी आपण थेट शेतकऱ्याला दिलं पाहिजे, तेव्हा गोहत्या थांबेल. शेतकऱ्याला किमान या ठिकाणी एक भाकड जनावर म्हणजे जे गोवंश जातीचं जनावर आहे ते निकामी झाल्याच्या नंतर ते कुठले उपयोगात राहिले नाही, ते शेतकऱ्याला सांभाळायला परवडत नाही. त्यामुळे शेतकऱ्याला ती गाय विकल्याशिवाय पर्याय नाही किंवा ते जनावर विकल्याशिवाय पर्याय नाही आणि त्यामुळे त्या जनावराला सांभाळण्यासाठी सरकारने दोनशे रुपये अनुदान दिलं पाहिजे. जे गोशाळेला आपण अनुदान देतो ते या ठिकाणी शेतकऱ्याला दिलं पाहिजे, कारण हिंदुत्ववादी सरकार आहे. तुम्हाला जर खरंच गाई वाचवायची असेल तर या ठिकाणी हे शेतकऱ्याला अनुदान दिलं पाहिजे. अशा या विविध प्रश्नासाठी हे आमरण उपोषण या ठिकाणी चालू झालेलं आहे आणि जोपर्यंत या ठिकाणी ठोस भूमिका सरकार या ठिकाणी घेत नाही आणि जोपर्यंत दिलेलं अनुदान हे तुटपुंजे असून परंतु तरी देखील ते तात्काळ शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा होत नाही तोपर्यंत या ठिकाणी हे आंदोलन चालू राहणार आहे. तरी ते तात्काळ या ठिकाणी ते आंदोलन आंदोलन अनुदान वितरित करावं ही या ठिकाणी विनंती.
आपण स्मशानभूमीतच हा का अ, उपोषण ठेवलं?
कारण शेतकरी हा आता मरण्याच्या वाट्यावर आहे. शेतकऱ्याचे सर म्हणजे स्मशानभूमीमध्ये या ठिकाणी तो पोहोचलेला आहे. सरकार चंद्रावर चाललेलं आहे आणि शेतकरी मात्र मसना वाट्याच्या वा वाट्यावर आहे, मसनाच्या वाट्यावर आहे. आणि त्यामुळे सरकारला संदेश जावा की शेतकरी हा अंतिम घड्या मोजत आहे आणि तो मशान भूमीमध्ये या ठिकाणी आलेला आहे आणि म्हणून या ठिकाणी मशानभूमीमध्ये उपोषण चालू केलेलं आहे.
तसेच आपल्या सोबत आहेत सर, आपलं नाव काय?
मी बाळासाहेब भोसले.
आपली आता दिवाळी जवळ आलेली आहे शेतकऱ्यांची, बरोबर आहे? तर दिवाळीविषयी आपण काय सांगू शकता?
महाराष्ट्रामध्ये विशेषतः भारतामध्ये दिवाळी या सणाला विशेष असं महत्त्व आहे. हिंदू सण म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये तो साजरा केला जातो आणि ह्या सणाच्या अगोदर म्हणजे सण साजरा करायचा, आनंद घ्यायचा, त्याच वेळेस अतिवृष्टी या महाराष्ट्रामध्ये झाली आणि त्याचा परिणाम आपण बघतो की अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्याचं नुकसान झालं आणि त्यामुळं शेतकरी हा पूर्ण खचून गेलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये काल शासनाने काही अनुदान हे शेतकऱ्याला देऊ केलेलं आहे. आत्ताच अजय पाटलांनी सांगितल्याप्रमाणे ते अतिशय तुटपुंज अनुदान आहे आपण जर मागच्या काळामध्ये जर मागे एक महिनाभर मागे जर गेलो तर पंजाबमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झाली. तिथल्या शासनाने पन्नास हजार रुपये हेक्टरी अनुदान दिलं. वास्तविक पाहता तिथलं सरकार हे वेगळ्या पक्षाचं आहे, केंद्रातलं सरकार हे वेगळ्या पक्षातलं आहे. म्हणजे केंद्राची पाठीमागं साथ असताना सुद्धा महाराष्ट्र शासनाने खूप कमी प्रमाणामध्ये शेतकऱ्याला हे अनुदान दिले. अशाच परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना सरसकट कमीत कमी त्या पंजाबचं पाहून तरी पन्नास हजारापेक्षा जास्त अनुदान किंवा जास्त मदत ही शेतकऱ्यांना मिळाल अशी आशा शेतकऱ्यांना होती, परंतु दुर्दैवाने ती मिळाली नाही. अतिशय तुटपुंजी अशी मदत शासनाने केली. त्याही पलीकडे जाऊन आज शा शेतकऱ्याची जर परिस्थिती पाहिली तर शेतीमालाला कुठल्याही हमी भावाचं आज काहीच नाही आहे. म्हणजे शेतकरी जे उत्पादन करतो त्याचे भाव जर पाहिले तर कांदा ज्यावेळेस निघाला त्यावेळेस हजार रुपयापेक्षा जास्त भाव होते. साठवला साठवण्याचा उद्देश हा राहतो की त्या शेतकऱ्याला किंवा त्या माला कुठंतरी आर्थिक फायदा मिळेल, कांद्याचे भाव वाढतील. परंतु दुर्दैवाने ते भाव वाढायच्या ऐवजी अर्ध्या किमतीवर आले. म्हणजे आज कांदा पाचशे, सहाशे, सातशे रुपये या भावाने विकला जातो. म्हणजे शेतकरी खऱ्या अर्थानं स्मशानभूमीकडे चालला असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये ज्या मोठ्या प्रमाणात आत्महत्या होत आहे त्याचं कारण शासनाचं धोरण आहे. आणि म्हणून हे धोरण चुकीचं धोरण हे दाखवण्यासाठी अजय पाटलांनी ही जी जागा निवडली स्मशानभूमीची, खऱ्या अर्थानं ती योग्य जागा आहे आणि शासनाने त्यातून बोध घ्यावा आणि शासनाला मदत करा, शेतकऱ्याला मदत करावी हीच विनंती आपल्या माध्यमातून शासनाला करतो.
दिवाळी सण हा जवळ आलेला आहे. शेतकऱ्यांना आता समजा उद्या त्यांना कपडे घ्यायचे असतील, त्यांना फटाके फोडायचे असतील, ते फोडू शकतात का?
आताच मी तुम्हाला सांगितलं की शेतकरी पीक पिकवायला अगोदर खर्च करतो आणि तो खर्च कसा करतो हे तुम्हाला माहिती आहे. तुम्ही शेतकऱ्याचेच पुत्र आहे. कर्ज काढून शेतीमध्ये अगोदर टाकावं लागतं आणि त्याच्यानंतर त्याला उत्पादन घ्यायला नंतर त्याला ते पैसे मिळतात. आता त्या ती परिस्थिती कशी झाली म्हणजे अगोदरच कर्ज आणि आज ही अतिवृष्टी म्हणजे त्यांना दिवाळी कशी साजरी करायची हा मोठा प्रश्न आहे. आणि म्हणून आता दिवाळी मला वाटत नाही नव्या कपड्यात होईल, जुने कपडे घालूनच आता आम्हाला दिवाळी साजरी करावी लागेल ही परिस्थिती आजची.
तसेच आपल्यासोबत आहेत सर, आपला परिचय?
प्रकाश बापू ठुबे. प्रकाश बापू ठुबे.
आपण अ, शेतकऱ्याविषयी काय सांगू शकता?
खरं तर महाराष्ट्रातील शेतकरी आता अजय पाटील यांनी जे उपोषण चालू केलं स्मशानभूमीत, अत्यंत योग्य पद्धतीने त्यांनी चालू केलं. त्यांचं आतापर्यंत अनेक उपोषणं झाली. माझी आणि त्यांची कालच भेट झाली. मी त्यांना सांगितलं की तुम्ही उपोषण करणं आता उपोषण करणं थांबवा, परंतु अत्यंत चांगल्या पद्धतीने शेतकऱ्याला जर न्याय मिळायचा असेल तर उपोषण आणि आंदोलनाशिवाय पर्याय नाही. त्यामुळे त्यांना हा जो मार्ग निवडला तो अत्यंत एकदम एकदम चांगला मार्ग निवडला. मी शासनाला विनंती करेन का दिवाळीचे फटाकडे तर कोणी फोडू शकत नाही, तुम्ही आता फटाकडे चांगला विषय काढा. तर अजय पाटील हे असेच स समाजसेवक आपण या माध्यमातून संघ उपोषणाच्या माध्यमातून सरकारच्या विरोधात फटाकडे फोडले पाहिजेत आणि जास्तीत जास्त लवकर त्यांना न्याय मिळवून द्यावा अशीच मी आपल्या सर्वांच्या वतीने विनंती करतो.
तरीही टूनकी या गावामध्ये त्यांचं आमरण उपोषण चालू आहे. तरी अर्चनाताई, आपल्या अर्चना वहिनी त्यांच्या सोबत आहेत. तुम्ही बघू शकता या स्मशानभूमीत त्यांचं उपोषण चालू आहे. तरी अर्चना वहिनी या या वेळेस तुम्ही काय सांगू शकता? तसेच आपल्या सोबत आहेत ग्रामपंचायत सदस्य बाळा पाटील जाधव. जाधव साहेब, आधी माग तीन चार महिन्यापूर्वी अजय पाटील हे बीडला हद्दपार झाले होते, त्या संदर्भात आम्हाला प्रतिक्रिया द्यावी.
खरंच असं कधी कधी वाटतं का हे सरकार खरंच हिंदुत्ववादी आहे का? केंद्रात मोदीचं स- भाजप सरकार, राज्यात फडणवीस भाजपचं सरकार आणि ह्या गोरक्षकांवरच जर तुम्ही तडीपारचे गुन्हे दाखल करता, खरंच हिंदुत्ववादी सरकारसाठी लाजिरवाणी गोष्ट आहे. हा माणूस रात्री बेरात्री एखाद्याचा फोन आला, टेम्पोत गायी चालल्या, पकडून चालल्या, गो तस्कर गायी घेऊन चालले, बैल घेऊन चालले, हा माणूस स्वतःच्या जीवाची पर्वा न करता त्या गाड्यांना गाडी आडवी लावणं, त्या गाड्यावाल्यांना खाली ओढणं, गा गायींची मुक्तता करणं, अहो हे पुण्य ह्या माणसाला इतकं आहे, ह्या माणसाच्या केसाला सुद्धा धक्का लागणार इतकं ह्या माणसाचं पुण्य आहे. आणि हे प्रशासन चांगल्या माणसाला, काही देवगावचे व्यापारी असतील, वैजापूरचे व्यापारी असतील, यांच्या दबावाखाली येऊन या अजय पाटील साळुंके यांना हद्दपार करतं. अतिशय खालच्या स्तराचं राजकारण म्हणता येईल याला, आणि सुडबुद्धीने केलेली कारवाई ती, असं माझं वैयक्तिक मत आहे. आणि आता तुम्ही बघू शकता, सिंधुताई सपकाळ यांचं वाक्य आहे, या महाराष्ट्रात ज्याला मोठं व्हायचं असेल त्याला मरावं लागतं. आता हे प्रशासन का अजय पाटील साळुंके यांच्या मरायची वाट बघतंय का? खरंच गंभीराचा विषय आहे. ह्या माणसानी, यांची पत्नी असेल, आमच्या अर्चनाताई असतील, हे स्वतः असतील, यांनी स्वतःच्या संसाराची राख रांगोळी करून टाकली, स्वतःची गाडी जाळून टाकली बांगलावर मराठा आरक्षणासाठी. कुठे कुठे आंदोलन, कुठे कुठे उपोषण, आमदार साहेबांच्या घरासमोर यांनी उपोषणाला बसले होते. कशासाठी करताय हे? हे तर लोकांसाठीच करताय ना, तर यांची दखल का घेतल्या जात नाही प्रशासनाने? आता आमचा अंत बघू नका, आम्ही अजय पाटील साळुंके यांचे समर्थकच बोलत आहोत. आता आमचा अंत बघू नका. तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी प्रशासनाला इशारा देतो, लवकरात लवकर या मागण्या मान्य करा आणि उपोषण लवकरात लवकर सोडवण्याचा प्रयत्न करा. एवढं बोलतो आणि थांबतो.
गेल्या दोन दिवसापासून काल काल टूनकी या ठिकाणी अन्नत्याग आमरण उपोषण हे सुरू आहे. उपोषण हे शेतकऱ्यांच्या आणि कष्टकऱ्यांच्या तसेच सर्व जनतेच्या मागण्यांसाठी आहे. या सर्व महाराष्ट्राने बघितलं, गेल्या आठ दिवसापूर्वी अगदी महापूर आला होता. त्या महापुरामध्ये शेतकऱ्यांचं सर्व ल जनतेचं पुरामध्ये शेती वाहून गेली, पिकं वाहून गेलं आणि यात हा म्हणजे शेतकऱ्याच्या हातातोंडाशी आलेला घास या महापुरामध्ये वाहून गेला. आणि आता सध्या तोंडावर दिवाळीचा सण आलेला असताना शेतकऱ्यांचं स- संपूर्ण त्या पुरामध्ये वाहून गेलं, स्वप्नसुद्धा त्या पुरामध्येच वाहून गेलं आणि अशा परिस्थितीत शेतकऱ्यांनी कसं उभं राहायचं? य- तरी स- सरकारने शेतकऱ्यांना तुटपुंजी मदत न करता शेतकऱ्यांना भरीव अशी मदत केली पाहिजे, त्यासाठी हे उपोषण आहे. आणि आज दुसरा दिवस असून शेत सरकारने या उपोषणाकडे दुर्लक्ष न करता शेतकऱ्यांना भरघोस अशी मदत करून आणि उपोषण हे तात्काळ सोडवलं पाहिजे.
तसेच आपल्यासोबत आहेत कामगार नेते हिंदवी जनक्रांती सेनेचे भागवत पाटील. भागवत पाटील, तुम्हाला आज काय वाटतंय या टूनकी गावामध्ये जे आप तुमचे नेते आहे अजय पाटील साळुंके हे आज अ, या स्मशानभूमीमध्ये उपोषण करतायत, या विषयावर तुम्ही काय सांगू शकता?
खूप ब- बिकट परिस्थिती आहे. स्मशानभूमीमध्ये अक्षरशः उप आमचे मित्र अजय पाटील साळुंके आणि आमच्या संघटनेचे अ, अ, करता करिता अ, संस्थापक अध्यक्ष अजय पाटील साळुंके यांना अ, स्मशानभूमीमध्ये आमरण उपोषण करण्याची वेळ आली. अ, ही वैजापूर तालुक्याकरता खूप बिकट परिस्थिती अ, नि- झालेली आहे. अ, खूप पिकांचं नुकसान झाल्यामुळे अजय पाटलांनी हा निर्णय घेतला. तसं तर त्यांचं तसं पाहायला गेलं तर उपोषण करायच्या स्थितीमध्ये ते सध्या त्यांनी इतके उपोषणं केले का त्या उपोषणाचा लिमिट सांगू शकत नाही मी. खूप उपोषणाचा त्यांच्यावर खूप उपोषणामुळं खूप अशक्तपणा आहे. आम्ही पाठीमागे ज्यावेळेस आम्ही दौऱ्यावर होतो, आपलं म मुंबई आणि इकडं मा मा मराठवाडा या दौऱ्यावर असताना ज्यावेळेस मी त्यांची परिस्थिती बघितली, त्यांची तब्येत बघितली, खूप नाजूक झालेली आहे. सरकारने आणि या प्रशासनाने लवकर निर्णय घ्यावा, कारण जास्त दिवस उपोषण करणं शक्य नाही. आम्ही त्यांना पण आम्ही लय वेळेस बोललो की पाटील आपल्याला उपोषण आता करायचं नाही, आपल्याला रस्त्यावर उतरायचं आहे. उपोषणाने शरीर पूर्ण नाजूक होत चाललेलं आहे तुमचं, एवढं बोलतो. आणि मी आव्हान करतो प्रशासनाला का लवकरात लवकर या उपोषणाची या दोन दिवसाच्या आत या उपोषणाची लवकर दखल घेऊन लवकरात लवकर निर्णय घ्यावा, ही नम्र विनंती.
आपण पाहत होतात हिंदवी न्यूज, अत्याचाराचा प्रतिकार. मी अक्षय ढोले, संभाजीनगर.